वयवर्ष त्र्याऐंशी असताना देखील पंचवीस वर्षाच्या युवकासारखं पायाला बिंगरी लावून परिवर्तनासाठी संपूर्ण देश फिरणारं नेतृत्व सन्मानिय शरदचंद्रजी पवार साहेब नाव काय અ કાર્યક્રમ ઉપસ્થિત થિલા જેષ્ઠ નેતે મહારાષ્ટ્ર માજી ઉપમંત્રી જે સિંહ માહિ હરિકર કુટુંબ 西门子、鲁森这些公司，<H> 人家为啥不参加？西西德啥？西西德当时人家为啥不参加？啊，没有，因为西德啊，西德的国家，人家啥时候参加的？后来才参加的。 રાષ્ટ્રવાદી કે સાગર કામ કર્યા હતા નારાયણ પાટીલ ઉત્તમરાવધાન વિથલ સહકારી સાકાર કહે અભિજીત પાટિલ અંબિહ જગતાપ સુભાષ ગ સંતોષ વારે સૌ સવિતા રાજ ભોસરે સુધાકર આવંત સંઘટને અધ્યક્ષ आणि जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते मिराम काका झा वैभवराजे जटकाम कृष्णांतली शिवराज जगताप देवानंद वाघल अंबासाहेब दांदुल्ले अखिल पाटील असे अनेक या ठिकाणी जे बांधले उपस्थित आहेत त्या सगळ्यांचा उल्लेख या ठिकाणी मी करतोय काही राहिले तर त्यामध्ये समान व्यक्त होतोय આજ લોકસભે નિવડણુકીમિત આપણે એવ્યાસારખે રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ પક્ષ અને મહાવિકાસ આઘાડી એ સગ્યા છે હિત માધા લોકસભા નિવડણ લડવ્યા નિર્ણય ઘ आणि धैर्यशील रोहित खातील या सरकारना ही संधी आपण सगळ्यांनी द्यायचा निर्णय घेतला मला आनंद आहे की या कामाला पाठिंबा देण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना त्याचे कृष्ण तलबाराचे अध्यक्ष सुदर्शन शेळके यांनी फाठिंबा दिला संभाजी वेगळ्याच्या वतीनं सचिन महादेव जगताम हे त्यांच्या सरकारने पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला भारतराष्ट्र समिती महाराष्ट्र राज्य अण्णासाहेब सुखानर यांनी पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला या सगळ्याचा मी अंतकरापासून आवाज आहे एका तरुण माणसाला भारताच्या लोकसभेमध्ये फारसायचा निर्णय आपण सगळ्यांनी घेतला તેવા લોકો પાછિમા તાલુકા મહારાષ્ટ્ર એકેકાળતા દુષ્કાળી તાલુકા ઓળખ્યો હતો એક મારા અધિક સંબંધ એકતર સાલી મી સોલાપુર દેવા વંચી હોતો અને ફાલેક વંશીયા દેવ્યામ ठिकठिकाणी जाण्याची जबाबदारी माझ्या होती मला आहे की कर्मार आल्याच्या नंतर इथे ज्येष्ठ नेते सोलापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते नामदेव दत्ता आणि माझे तालुक्याचं नेतृत्व करणारे दुसरे ज्येष्ठ नेते शंकरराव महेश फाटील या सगळ्यांचा सुसंवाद आम्हाला लोकांचा असायचा मी अनेकदा या ठिकाणी त्या काळात आलो कृषी बाजार समिती आहे ही त्या कृषी बाजार समितीमध्ये एक लहानसे गेस्ट हाऊस होते आणि नामदेव तिथे त्या गेस्ट हाऊस मध्ये मी अनेकदा गेलो दिव्याच्या फसल्याच्या संबंधीची चर्चा केली आणि दुष्काळासारख्या संकटातून लोकांना बाहेर कसं करायचं याचा विचार आम्ही लोकांनी या तालुक्यामध्ये केलेला के तो दुसरा एवढा मोठा होता की पाच लाख लोकांना रोजगार हल्ले काम देण्याचं संकट हे त्या काळात आलं होतं पण या जिल्ह्याच्या नेत्याच्या वजतीनं नामदेवरावजी जगताप असतील शंकरराव महित फाटी असतील विश्वराव शिंदे असतील अवलंबराणा फाटी असतील अनेकांची नावं घेता येतील या लोकांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं या दुष्काळावर तोंड द्यायचं काम आम्ही लोकांनी या ठिकाणी केलं होतं मला असंच आहे की जनावरांचा चारा नव्हता जनावरांचा चारा म्हणजे फक्त उसाचं वादक आणि उसाचं वादक जनावरांना घालून त्यांच्या तोंडामध्ये त्रास व्हायला गेला असता जनावर हा चारा खात ठेवते शेवटी आम्ही लोकांनी गुजरातमधनं अमूल नावाची एक कृषी संस्था आहे दुधाच्या क्षेत्रातली त्या संस्थेच्या प्रमुख लोकांना आम्ही लोकांनी निमंत्रण दिलं इथली स्थिती दाखवली आणि त्यांच्याकडून गुजरातमधनं इथे आम्ही चारा आणला आणि जे जनावरांचे कॅम्प होते त्यात काम होते त्या कॅम्पमधल्या जनावरांना धान्याच्या संबंधीची व्यवस्था केली आणि त्याच वेळेला गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी होते मी त्याची आठवण यासाठी करून देतो गुजरातची दुधाची संस्था महाराष्ट्राच्या दुष्काळग्रस्त लोकांना त्यांच्या दानावाला ताणा देण्याच्यासाठी आम्हाला मदत त्यांनी केली आम्ही त्यांच्या आम्हाला होतो आणि महाराष्ट्रात तुम्ही वर... का मदत केली म्हणून त्या अंगोल संस्थेचे जे अध्यक्ष होते त्यांच्यावर मोदींच्या राजनीतीमध्ये खरला गेला का गुन्हा केला त्यांनी इतक्या नुकसानग्रस्त लोकांच्या जनावरांना चालव द्यायचं काम त्यांनी केलं आणि ते करणाऱ्यांच्यावर खटला भरणारे त्यावेळेस शेतकऱ्याच्या हितासाठी गोष्टी असतात त्या आम्ही करून देणार नाही अनेक गोष्टी त्यांच्याबद्दल त्या संबंधित सांगता येतील आज शेतीवालाच्या किमती हा एक प्रश्न अतिशय महत्वाचा प्रश्न होऊन जात आहे आणि पार्लमेंट असो बाहेर असो एकच गोष्ट सांगतो की उत्पादन खर्चाचा विचार करून जी काही किंमत शेतकऱ्याला द्यायला हवी ती देण्याचा निकाल त्या ठिकाणी घेतला पाहिजे तो घेतला जातो त्याचा फायदा आज कर्ज वाजता फना हा शेतकऱ्याच्या दृष्टीनं दुखण्यात आला माझ्याकडे शेती खात्याचं काम होतं मला आठवतंय शेती खात्याचं काम हातामध्ये घेतलं आणि पहिल्या आठवल्यामुळे बातमी आली वर्तवण खात्यामध्ये की यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आस्मह्या केली मनमोहन सिंग फळ होते ती बातमी वाटते मला अस्वस्थ झालं मनमहन सिंहांना सांगितलं की बळीराजा या देशाचा आत्महत्या करायला लागला तर कुठेही आपलं चुकतंय कुशत धोरणात बदल केला पाहिजे आणि म्हणून त्यानं विनंती केली की ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरी आपण जाऊया प्रधानमंत्री येतो म्हणजे दिल्लीवरून आम्ही जवळ जाणं स्पेशल विमानाने नागपूर तिथून तिथे गेलो आणि ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरी केली मावी होती दोन लहान मुलं होती एक लग्न ठरलेली मुलगी होती त्या मावीला विचारलं की तुझ्या माणसाने आत्महत्या का केली तिने सांगितलं बँकेचं कर्ज होतं सावकाराचं कर्ज होतं ते देऊ शकलं नाही एक दिवशी सावकार आला आणि सावकाराने घराची वाढली खुली बाहेर काढली घराची वाढली खुली बाहेर काढून आमच्या आवडीच्या फांच्या नावात आला लोक नावा ठेवायला लागली आणि ज्या मुलीचं लग्न ठरलं होतं ते लग्नसुद्धा सुद्धा मोडलं आणि ते त्याला सहन झाले नाही आणि मेन तो इंजिन ठेवा आणि जीव जीव टाकला हे कशामुळे झालं कर्ज वाद होणार हे महत्वाचं कारण त्याच्या वाक्य होत आणि म्हणून दिल्लीला जाऊन एका भाग येतला की या देशाच्या शेतकऱ्यांच्या डोक्यावरच हे कर्ज थकील देऊ आहे त्या थकीत कर्जाला माफी द्यायची आणि एका हुकानं एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज माफ केलं आणि व्याजाचे दाखवून केलं जो नेहमीच व्याज देतो कर्ज फेडतो त्याचे वादाचे दर बारा टक्क्यावर त्यावेळेस सहा टक्क्यावर राज्य आणि शेतकऱ्यांना मदत करायचा निकाल हा त्या ठिकाणी घेतलेला होता पण आजच्या प्रधानमंत्र्यांना संबंधीची आस्था नाही ते दृष्टी सांगतात पिकाची भाजी करतात आणि अनेक अने गोष्टी चुकीच्या गोष्टी करतात आज राज्य एखाद्या हुकुमशाळेचं राज्य असावं असंच ते राज्य कारभार करतात दोनच सुधारण तुम्हाला देतो झारखंड नावाचं एक राज्य आदिवासींचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री आहे आणि आदिवासींचे प्रश्न त्यांनी मांडले आणि ते भारत सरकार स्वरूप त्यामधल्या त्यांनी मोदींच्या टीका केली आज त्या झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकले दिल्लीचा मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल त्याचं नाव देशाचे चांगले राज्य चालवणारा मुख्यमंत्री आज जे जेलमध्ये कशासाठी मोदींच्या टीका केली हो लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट फटली नाही ती योग्य नाही हा सांगायचा तुमचा अधिकार आहे त्यासाठी टीका चिहारी करण्याचाही तुमचा अधिकार आहे पण टीका चिफरी केली म्हणून मुख्यमंत्र्याला सुद्धा तुम्हाला टाकायचा अधिकार आज जर त्या ठिकाणी घेतला जात असेल तर माझ्या मते या प्रकारची हुकुमशाही वेळीच आवडली नाही तर या देशामध्ये तुम्हाला मला बोलता यायचं नाही स्वातंत्र्य करता येईल तुमचा अधिकार नष्ट येईल आणि ते टाळायचं असेल तर आज मोदी साहेबांच्या उमेदवारांचा सा पराभव केला पाहिजे आज या मतदारसंघामध्ये सगळ्यांच्या वतीनं धैरेशी रोहितांची उमेदवारी आम्ही लोकांनी दिली त्यांना विजय करणं याचा अर्थ मोदींचा फराव करणं आणि मोदींचा फराव करणं ही आज राष्ट्रीय गरज आहे त्या गरजेच्या फुर्त आपण एकत्र राहिलं पाहिजे आणि तो निकाल घेतला पाहिजे एवढंच त्या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो हा दिजा बदललेला दिल्ला आहे अर्थाचे वाटले पाण्याचे काही फस आहे त्याच्या चर्चा घालायची गरज आहे अशी व्हायची या ठिकाणी आता दिली माझ्याकडं एक निवेदन आलं आणि ते निवेदन रितेवाडी उषा सिंचन संघाच्या समिती तालुका करणारा यांच्या वतीने आलेले ती शाळेत गावाचा हा प्रश्न आहे आणि त्या गावांना पाणी येत नाही ते गाव आहेत आणि त्यामुळं दुष्काळाच्या संकटातून बरेच लोक पण ते तेव्हा उषा योजनेच्या कार्यक्षेत्रामध्ये अजूनही हे त्यांच्या डोक्यात संकट हे आहे आणि त्याचा काहीतरी मार्ग काढला पाहिजे आज आचारसंहिता सुरू झाली आणि त्यामुळं सरकारच्या वतीनं आज काही निकाल घेतला जाणार नाही आणि म्हणून रिच्या उषा सिंचन संघाच्या समिती येथे जे कोण सरकारी असतील त्यांनी ह्या सभेच्या नंतर मला भेटावं मला माहिती द्यावी आणि निवडणुकीची प्रक्रिया संपल्याच्या नंतर तुम्ही मुंबईला या आणि आपण एकत्र बसू आणि ह्या प्रश्नाची सोडवून कशी होईल याच्यावरती आपण काळजी घेऊ हा विश्वास या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना देतो मला एका गोष्टीचा आनंद आहे की नारायण खासांनी आज आपल्या सगळ्यांच्यावर याचा निर्णय घेतला मी आहे की ते अनेक पक्षापासून काम करत आहेत मागं एकदा महाराष्ट्राच्या विधानसभेने तुम्ही त्यांना निवडून दिले होतं त्यांच्या तुम्ही या ठिकाणी आज संधी दिली त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आदरणीय सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यानंतर या नंतन्या...